नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आम्ही चाललेलो आहे अष्टविनायकामधल्या दुसऱ्या गणपतीला, ज्याचं नाव आहे थेऊरचा चिंतामणी. तर थेऊरच्या चिंतामणी गणपती मंदिराला आज आपण भेट देणार आहोत आणि त्या संदर्भातच हा पूर्ण संपूर्ण व्लॉग असणार आहे. चला तर मंडळी, नेहमीप्रमाणे जास्त वेळ न घालवता सुरू करूया आपल्या व्हिडिओला. मंडळी, मंदिराच्या वाहनतळाजवळ आम्ही आलोय आणि फोर व्हीलरला 50 रुपये चार्जेस आहेत. आणि इकडे समोर तुम्ही बघू शकता, इकडे वाहनतळाकडे जाण्यासाठी मार्ग आहे आणि समोरच या बोर्डच्या पाठीमागूनच जायला रोड आहे मंदिराकडे. पार्किंग मध्ये आत जात असताना रस्ता थोडा अरुंद असल्यामुळे थोडस इश्यू होतोय आतमध्ये जाताना, गाड्या जर मोठ्या असतील तर.
North, then turn right.
Parking spacious आहे, मोठा आहे. एका पुराण कथेनुसार एकदा ब्रह्मदेवांच्या मनात अहंकार निर्माण झाला. तो दूर करण्यासाठी भगवान गणेशांनी येथे चिंतामणी अवतार धारण केला असे म्हटले जाते. त्यामुळेच या गणपतीला चिंतामणी असे नाव प्राप्त झाले आहे. या मंदिराचा ऐतिहासिक वारसा देखील फार मोठा आहे. मराठा साम्राज्याचे पेशवे श्री माधवराव पेशवे हे या मंदिराचे निस्सीम भक्त होते. त्यांनी येथे अनेक वेळा वास्तव्य देखील केले आहे आणि मंदिराच्या विकासासाठी मोठे योगदानही दिले आहे. आजही मंदिराच्या परिसरात पेशव्यांचा वाडा पाहायला मिळतो. मंदिराची रचना साधी पण अतिशय प्रभावी आहे. गर्भगृहात विराजमान असलेली श्री चिंतामणींची मूर्ती अतिशय शांत, तेजस्वी आणि भक्तिमय अनुभूती देते. दर्शनाच्या क्षणी मन आपोआपच शांत होते आणि डोळे क्षणभर मिटून जातात. मंदिराभोवती असलेला परिसर स्वच्छ, नीटनेटका आणि प्रसन्न आहे. येथे बसून थोडा वेळ ध्यान केल्यास मनाला वेगळीच शांतता लाभते. कुटुंबासोबत घालवलेले हे क्षण खरोखरच अमूल्य आहेत. आजच्या या धावपळीच्या जीवनात अशा पवित्र ठिकाणी येऊन क्षणभर थांबणे फार गरजेचे आहे. या भक्तिमय प्रवासात आम्ही केवळ मंदिराचे दर्शनच नाही, तर कुटुंबासोबत आध्यात्मिक समाधानही अनुभवले.
शेवटी श्री चिंतामणी गणपती बाप्पा सर्वांच्याच आयुष्यातील चिंता दूर करो, सुख समाधान, आरोग्य आणि समृद्धी देवो हीच प्रार्थना. हे मंदिर पुण्यापासून सुमारे 25 किलोमीटर अंतरावर मुळा आणि मुठा या नद्यांच्या संगमाजवळ वसलेले आहे. थेऊरचा परिसर अतिशय शांत, हिरवागार आणि मनाला प्रसन्न करणारा आहे. मंदिराकडे जाताना दिसणारी निसर्ग संपदा आणि वाहणाऱ्या नद्यांचा मंद आवाज मनातील सर्व चिंता दूर करत जातात. तर मंडळी, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.